तुझ्या बघण्याच्या नादात भांबावून गेले आणि तोल गेला माझा.
बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Solapur आतील भागवत चित्रमंदिर इथं सायंकाळी सहा वाजता रिलीज होत आहे. हा फिल्म एक धमाकेदार कॉमेडी लव्ह स्टोरी असून त्यात एंटरटेनमेंट, फायटिंग, रोमॅन्स आणि मजेशीर घटना या सर्वांचा समावेश आहे. विशेष म्हणजे या चित्रपटातील सर्व कलाकार Solapur आणि ग्रामीण भागातील आहेत, जे चित्रपटाला स्थानिक रंग आणि चैतन्य देतात. Solapur चे प्रसिद्ध कलाकार इरफान मंगलगिरी प्रमुख भूमिकेत आहेत. Music Jabbar Dhananjay, D O P camera Karan Jadhav, makeup Pooja Kulkarni. हा चित्रपट पूर्णपणे कौटुंबिक मनोरंजनासाठी बनवलेला असून तो सर्वांनी आपल्या कुटुंबियांसोबत नक्कीच पाहावा असं आहे. आपल्या चित्रपटप्रेमी मित्रपरिवाराला कळवा आणि बारा सप्टेंबर सायंकाळी सहा वाजता भागवत चित्रमंदिरात कांगावा याचा आनंद घ्या.